मी माधुरी प्रशांत नाईक. मला बरेच दिवसापासून, बरेच वर्षापासून किडनी स्टोनचा त्रास आहे. माझं तीनदा मी ऑपरेशन करून स्टोन काढून घेतले, तरी परत होतच राहिले. मग माझी जाऊ डॉक्टर आहे, डॉक्टर राधिका नाईक, तिनं मला डॉक्टर आंबेकर सरांचं नाव सुचवलं. मग ती मी त्यांच्याकडचं औषध चालू केलं. दोन अडीच महिन्यातच मला मागच्या आठवड्यातच एक वाटाण्या एवढा स्टोन आणि एक निऱ्या एवढा असे लागोपाठ पडले आणि मला एकदम रिलीफ वाटलं की नाहीतर मग मला आधी इतका त्रास व्हायचा, कंबर दुखायची, बाथरूमला सारखं जायला लागायचं, त्याच्याने कुठं जाणं नको, काही नको, आपलं घरी बसावं. तर मला खूपसा सरांचा उपयोग झाला आणि फरक पडला. तर आता मी अजून औषध घेते आहे की अजून काही परत काही व्हायला नको. आणि आता प्रश्नच नाही, म्हणजे इतका त्यांच्यावर माझा आता विश्वास बसला आहे की आता ते म्हणतील त्याप्रमाणे मी तेवढी औषधं घेऊन घेईन. Thank you.